सायखेडा ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी संदीप पांडुरंग कुटे यांची बिनविरोध निवड. सायखेडा ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी संदीप कुटे यांची बुधवारी बिनविरोध निवड करण्यात आली. संदीप कुटे यांची बिनविरोध निवड जाहीर होताच समर्थकांनी फटाके वाजवून विजय उत्सव साजरा केला. पी पी केवारे मंडळ अधिकारी सायखेडा, श्री हेमंत कापसे ग्रामविकास अधिकारी, सुनील जाधव तलाठी यांनी सरपंचपदी संदीप कुटे यांची बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर केलं. गावकऱ्यांनी आपल्यावर दाखवलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ न देता गावच्या विकासासाठी सदैव प्रयत्नशील राहणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी नवनिर्वाचित सरपंच संदीप कुटे यांनी दिली आहे. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती जगन आप्पा कुटे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक Gokul Gite, Saikheda society Raman Sunil Kute, vice chairman Shardatai Kute, H A L चे G S Sanjay Kute, V N Naik संस्थेचे संचालक उद्धव नाना कुटे, माजी चेअरमन चंद्रकांत उगले, ग्रामविकास अधिकारी हेमंत कापसे, माजी सरपंच अनिता घुगे, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष महेश कुटे, उपसरपंच शोभा दंबाळे, सर्व सदस्य यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्वांनीच नवनिर्वाचित सरपंच यांना शुभेच्छा दिल्या.
आज माझ्या वडिलांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करते. आजपर्यंत त्यांनी गावाच्या विकास कामासाठी अनेक कामं केले, पण अ, अजून त्यांना जर साथ लागली तर ते नक्कीच गावाच्या विकासासाठी अजून प्रयत्न करतील. असेच गावकऱ्यांनी त्यांच्यावर सदैव प्रेम राहू द्या. धन्यवाद.
आज आज सायखेडा गावाचे सरपंचपदी निवडणूक होती. त्या निवडणुकीमध्ये माझे सासरे यांना गावकऱ्यांनी बिनविरोध सरपंचपदी निवडून दिल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. तसेच माझ्या पप्पांना हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
आत्ताच ज्यांची सरपंचपदी नि निवडणूक झाली असे आमचे संदीप पांडुरंग कुटे यांना मी आमच्या संस्थेच्या सायखेडा सोसायटीच्या वतीने आणि कुटे परिवाराच्या वतीने मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
आज सायखेडा सायखेडा गावाच्या सरपंचपदी जी मा सदस्यांनी माझी बिनविरोध निवड केली त्याबद्दल मी त्यांचे सर्वस्व आभारी आहे आणि गावच्या विकासासाठी मी त्यांना सोबत घेऊन काम करण्याचे शब्द देतो.
सरपंच
खेडा स्व ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी संदीप पांडुरंग कुटे यांची एकमताने निवड झाली. हा त्यांना पहिल्यांदा शुभेच्छा देतो. या शुभेच्छाबरोबरच आज इथून मागं त्यांच्या घरातले जवळजवळ सात सदस्य या ग्रामपंचायतीचे सरपंच झालेले आहेत. त्याची स्वतःची मंडळींनीसुद्धा याच्या अगोदर सरपंचपद भोगलेलं आहे. असा या कुटे परिवाराचा या गावाशी असा निगडीत प्रश्न असल्यामुळं, निगडीत संबंध असल्यामुळं आणि गावच्या विकासासाठी ते नेहमीच प्रयत्न असल्यामुळं त्यांचा म्हणणंच त्यांना सगळ्या त्यांच्या घरच्यांचा सात वेळेस नंबर लागलेला येते. तर संदीप हा तरुण आहे, अतिशय होतकरू आहे आणि ह्या त्याच्या तरुणपणाचा फायदा सायखेडा ग्रामवासियाला होईल आणि सायखेड्याची चांगली प्रगती होईल अशी आशा बाळगतो आणि संदीपला भावी आयुष्यासाठी आणि बाकीच्या कर्तृत्वासाठी शुभेच्छा देतो.
सायखेडा ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी आजच श्री संदीप पांडुरंग कुटे यांची निवड झाली. खरं तर या सायखेडा गावची परंपरा आज तागायत बिनविरोध सरपंचपदाची चाललेली आहे आणि ती आज पण बिनविरोध सरपंच या ठिकाणी त्यांची संदीपची निवड झालेली आहे. सायखेडा गावात ठरल्याप्रमाणे सायखेडा सोसायटी असेल, सायखेडा ग्रामपंचायत असेल, ज्याप्रमाणे गावाचं ठरतं पहिला सरपंच कोण, दुसरा सरपंच कोण, या रोटेशन पद्धतीच्या नुसार आज या ठिकाणी ही निवड संदीपची झालेली आहे. या निवडीच्या काळामध्ये संदीप निश्चित चांगल्या स्वरूपाचे कामं आणि विकास कामं आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न करेल. मग ते आमदार असतील, खासदार असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा इतर ज्या शासनाच्या काही योजना असतील, प्रत्येक शासनाची योजना आपल्या गावापर्यंत आणण्याचं काम त्याच्या सरपंच काळाच्या कार्यकाळात निश्चित स्वरूपामध्ये होईल अशी मी सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने त्याच्याकडनं अपेक्षा करतो. या अगोदरही आमच्या एक वाड्यामध्ये अनेक सरपंच होऊन गेले, भाऊ झाले असतील, सुना झाल्या असतील, पुतणे झाले असतील. ही परंपरा सगळ्याच समाजाच्या बाबतीत हे सायखेडा बारा बलुतेदार समाजाचं गाव असल्याकारणानं ज्याला ज्याला शब्द देण्यात येतो त्याचा त्याचा शब्द या ठिकाणी सायखेडामध्ये पूर्ण करण्यात येतो आणि सगळ्यांच्या इच्छेनुसार जे काम असतं ते काम या ठिकाणी होत असतं. मग ते तुमचं कॉन्क्रिटीकरणचे रस्ते असतील किंवा घरकुलं असतील किंवा समाजामध्ये ज्या ज्या कामांची काही प्रचलित गरज असेल ती सर्व कामे होत असतात. आणि ते स संदीपवरती जी कामाची धुरा पडलेली आहे, संदीप त्यातून निश्चितच विकास कामं करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक.